ना जिम ना महागडे सप्लिमेंट्स, घराच्या स्वयंपाकघरातच आहे वजन कमी करण्याचा सोपा उपाय. आजच्या धावपळीच्या जीवनात लोकांना आरोग्याकडे लक्ष द्यायला वेळच नाहीये. नाश्ता चुकतो, जेवणात जे मिळेल ते खातो आणि मग पोटावर चरबी साठते. त्यामुळे आज ढेरी सुटणे, वजन वाढणे आदी समस्यांनी तरुण ग्रस्त आहेत. पोट कमी करण्यासाठी, वजन कमी करण्यासाठी सध्या अनेक लोक जिममध्ये पैसा घालत आहेत. पण मंडळी, महागड्या जिम, डाएट प्लॅन आणि सप्लिमेंट्स ऐवजी या सगळ्यांचा उपाय आपल्या स्वयंपाकघरातच लपलेला आहे. तुम्ही रोज गव्हाची चपाती खात असाल तर ती बंद करा आणि त्याऐवजी ज्वारी किंवा नाचणीची भाकरी खायला सुरुवात करा. कोणताही जास्त व्यायाम न करता तुमचे वजन झटपट कमी होईल. ज्वारीमध्ये प्रोटीनचं प्रमाण गव्हापेक्षा थोडं जास्त असतं, त्यामुळे स्नायूंना ताकद मिळते आणि मसल्स टिकून राहतात. फायबरयुक्त असल्याने थोडं खाल्लं तरी पोट पटकन भरतं, त्यामुळे जास्त खाणं टळतं. ज्वारी किंवा नाचणी पचनासाठी हलकी असते. शिवाय यातील ग्लुकोज दिवसभर शरीराला एनर्जी देत राहते. त्यामुळे जर तुम्हाला वजन कमी करण्यासोबतच शरीराला फिट आणि एनर्जेटिक राखायचं असेल तर ज्वारी तुमच्यासाठी योग्य आहे.